परिषदेच्या वतीने मी मुख्य अधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सुधीर गवळी सरांचे स्वागत करत आहोत आपलं आपण पाहताय की सांगोला नगर परिषदेमध्ये मागील तीन वर्षापासून प्रशासकाचा कालावधी चालू आहे डिसेंबर दोन हजार एकवीस पासून जवळजवळ इथे प्रशासक कालावधी सुरू आहे आणि यामध्ये नागरिकांच्या आणि एकंदरीत सांगोलेकरांच्या खूप अपेक्षा असतात प्रशासनाच्या वतीने आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष किंवा लोकनियुक्त जी बॉडी असते त्यामध्ये जसं कामाची पद्धत असते तर त्याच्यात कुठे पण लोकांना जी काही सुविधा मिळाली पाहिजे त्यामध्ये कुठेही खंड न पड पड पडता प्रशासकाच्या कालावधीमध्ये सुद्धा लोकांना उच्च दर्जाची आणि चांगली सुविधा मिळावी याकरिता प्रशासन नेहमी तत्पर आहे प्रशासकाच्या काळामध्ये देखील आता मला सुद्धा इथं जवळजवळ दोन वर्ष झालेले आहेत आणि या कालावधीमध्ये आपण पाहू शकतो की पुष्कळ पुष्कळशी कामं आपण विकास कामं हातात घेतली होती त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर आता भुहेरी गटर योजना सांगोला नगर परिषदेच्या वतीने चालवण्यात येत आहे मागील आठ महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे पन्नास किलोमीटरच्या आसपास जवळजवळ लाईन टाकून झालेल्या आहेत आणि लवकरच आपल्याला भुहेरी गटर योजनेच्या अनुषंगाने एक सिवेज ट्रीटमेंट प्लांट साडेआठ एम एल डीचं सिवेज ट्रीटमेंट प्लांट देखील आपण नियोजित आहे तसेच सुद्धा बांधकाम आपण लव लवकरात लवकर सुरू करणार आहोत सोबतच नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीचा विषय जो खूप दिवसापासून चर्चेत होता तर त्याचा सुद्धा प्रश्न मार्गी लागलेला आहे शासनाने जे काही निधी मंजूर केलेला आहे त्या अनुषंगाने आपल्याला लवकरच त्याची मंजुरी मिळून त्याची निविदा प्रक्रिया सुद्धा आपण पूर्ण करणार आहोत जुनी इमारत देखील आपण त्यासाठीच नाही का पाडून त्याच ठिकाणी आपण नवीन प्रस्तावित इमारतचं निर्मिती करणार आहोत याबरोबरच शासनाचे जे काही विकास कामांसोबतच नागरिकांला जे मूलभूत सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे त्यामध्ये प्रामुख्याने घरकुलेचा विषय नेहमी चर्चेत असतो तर यामध्ये जसं अनुसूचित जाती घटकाला रमाई घरकुल योजना आणि अनुसूचित जमा जमाती घटकाला जसं घरकुल योजना आहे ठक्कर बापा योजना तर तशाच पद्धतीचं इतर समाजांना सुद्धा घरकुलाची योजना मिळावी याकरिता प्रधानमंत्री आवास योजना शहरी स्तरावर राबवण्यात येत आहे आणि दोन हजार पंधरापासून सांगोली नगरपालिकेने सुद्धा एकूण पाच प्रकल्प त्यामध्ये सादर केली होती आणि या पाच डी पी आरमध्ये जे काही घरकुलं मंजूर झालेली आहेत तर सुद्धा कामं विकास पथावर आहेत आपण पाहू शकता की सांगोला नगरपालिकेची हद्द खूप मोठी आहे आणि चौसष्ट किलोमीटर चौरस किलोमीटरचा जो काही क्षेत्रफळ आहे त्यामध्ये प्रामुख्याने ग्रीन झोन येतो तर जो हा काय ग्रीन झोन जेव्हा जो आपण म्हणतो तो एक, न विकास क्षेत्र किंवा शेतीसाठी राखीव असलेलं क्षेत्र वा असतंय तर त्यामध्ये घरकुलाचे लोकांची तो त्या करी माड़ा जी मागणी आहे तर त्याकरिता आम्ही माडाचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी नेहमी सं संपर्कात आहोत आणि सांगोला नगरपालिकेसारख्याच पुणे विभागातील तीन ते चार नगरपालिकांना सुद्धा हा विषय खूप भेडसावत आहे यामध्ये एक मधला मार्ग असा होता की फार्म हाऊसच्या पद्धतीने काही जणांना आपण बांधकाम परवानगे दिलेल्या आहेत तर यामध्ये किमान मूलभूत क्षेत्र हे वीस गुंठे असायला पाहिजे आणि त्यामध्ये आपल्याला फार्म हाऊस बांधण्याची आपल्याला तरतूद आहे तर फार्म हाऊस सारखंच ज्यांचे कोणाचे कमी क्षेत्रफळाचे प्लॉ प्लॉट असतील किंवा दोन गुंठ्याचे तर त्यांना सुद्धा ग्रीन झोनमध्ये कशा पद्धतीने घरकुलाचे योजना मंजूर करता येईल त्यांना बांधकाम परवानगी कशी देता येईल याबद्दल आम्ही सुद्धा मालाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत आहोत जिल्हाधिकारी महोदय सुद्धा यामध्ये विशेष लक्ष देत आहेत आणि लवकरच आपला जो सहावा डीपीआर आहे तर ते सहाव्या प्रकल्पामध्ये सुद्धा ग्रीन झोन मधील प्रामुख्याने घरकुल कशा पद्धतीने मंजूर करता येईल याबद्दल आम्ही लवकरच निर्णय घेत आहोत यामध्ये एक सर्व प्रसिद्धी माध्यमांच्या अनुष इथं उपस्थित असल्याने त्यांना अजून एक गोष्ट सांगायची आहे की एक जनहित याचिका झालेली आहे एकशे पंचावन्न अब्लिक दोन हजार अकरा तर त्यामध्ये अनधिकृत बॅनर होर्डिंग आणि फलक लावली जातात तर त्याबद्दल मान्य उच्च न्यायालयाने खूप मोठे प्रमाणात सक्त निर्देश दिलेले आहेत यामध्ये वेळोवेळी जे काही उच्च न्यायालयाने डायरेक्शन दिले होते तर त्याचे कुठेतरी फॉलो होत नाही आणि आज सुद्धा शहरांमध्ये मा महापालिका शहरी भागामध्ये खूप साऱ्या प्रमाणात बॅनर होर्डिंग लावले जातात जे की जा वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होतात नुकतेच घाटकोपरमध्ये खूप मोठी घटना घडली होती तर तसं होऊ नये म्हणून जे उच्च न्यायालयाने आमच्याकडनं ऍफिडेव्हिट वर आमच्याकडनं शपथ पत्र घेतलेलं आहे की अशा पद्धतीने डब्ल्यू बी पी म्हणजे इंटिग्रेटेड वेब बेस पोर्टल या मार्फतच नगर परिषदांनी बॅनर होर्डिंगला परवानगी द्यायची आहे त्यामध्ये प्रत्येक बॅनर होर्डिंगवर क्यू आर कोड असेल तर क्यू आर कोड कोणी पण नागरिक सामान्य नागरिक सुद्धा त्याला स्कॅन करू शकेल आणि त्याच्यामध्ये बॅनर लावणाऱ्यांचे नाव पत्ता मोबाईल नंबर आणि त्याला दिलेला कालावधी नगर परिषदेने त्याला दिलेला कालावधी त्याच्यात नमूद केलेला असतो जर ते क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर जर त्याच्यावर मुदत संपलेली असेल तर न नगरपरिषद त्याच्यावर सक्त कारवाई करणार आहे तर सर्व चॅनल प्रतिनिधींच्या वतीने सुद्धा स सांगोलेकरांना मी सांगू इच्छितो की आ, एक जानेवारीपासून आम्ही अनधिकृत बॅनर होर्डिंगच्या बाबतीत सक्त भूमिका घेत आहोत कोणी नगर परिषदेने परवानगीशिवाय लाव बॅनर होर्डिंग लावायचे नाही आहे नगर परिषदेने एक निश्चित केलेले अकरा स्थळ आहेत तर त्या अकरा स्थळांमध्ये ठराविक मुदतीसाठीच परवानगी देण्यात येईल अगदी दे कमी शुल्कमध्ये आम्ही त्यांना नाही का परवानगी देत आहोत सर्वांना नागरिकांना लोकप्रतिनिधींना आणि सर्व राजकीय पक्षाचे जे प्रतिनिधी असतील त्यांना देखील आवाहन करू इच्छितो की नगर परिषदेची आय डब्ल्यू बी पी प्रणालीवर आपण प्रॉपर म्हणजे परवानगी घेऊनच बॅनर होर्डिंग लावावी यानंतर सुद्धा पुरवठ्याची आणि बाकीचे जे काही आरोग्यविषयक जे काही कामं आहेत स्वच्छतेचे कामं देखील तर त्यासुद्धा नगर परिषदे नागरिकांना चांगल्या पद्धतीने सुविधा देईल अशी ग्वाही देतो आ, आपले जे भुयारी गटार योजना आहे ती योजना तर आपली जे काही तांत्रिक मान्यता मिळालेली ती एकशे पंचेचाळीस कोटीची योजना मंजुरी मिळालेली आहे त्यापैकी जवळजवळ बारा कोटी रुपये हे केवळ रि रोड रिस्टोरेशन या घटकासाठी मिळालेले आहेत तर रोड रिस्टोरेशन ही संकल्पना अशी आहे की जसा रस्ता पुरवत होता खडीकरणाचा रस्ता असेल त्याचं खडीकरण करणे झाले okay. कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता असेल त्याचं कॉन्क्रिटीकरण करणे आणि डांबरीकरणाचा रस्ता असेल त्याचं डांबरीकरण करणे ह्या गोष्टी मूलभूतपणे अपेक्षित आहेत परंतु ज्यावेळेस आपण काम करत असतो तर त्यावेळेस साधारणपणे एक पाऊस झाला गेल्यानंतर आपल्याला त्या रस्त्याची सेटलमेंट लक्षात येते म्हणजे मुरुम आपण टाकल्यानंतर काही दिवसानंतर जर पाऊस पडला तर आपल्याला माहिती आहे की तिथं चारी पडते तर आपली पद्धत अशी आहे काम करण्याची की एकदा पाईपलाईन टाकल्यानंतर आपण त्याच्यावर मुरुम टाकल्यानंतर त्याला प्रॉपर प्रेसिंग करून पाणी सोडून नंतर मग त्याला परत कॉम्पॅक्शन करून The mm -hmm. cat नंतर त्याचे वरचे लेअर काम करत असतो ज घाईघाईमध्ये जर आपण सगळं का म्हणजे सब ग्रेड एम ट्वेंटी एम थर्टी असे जर नाही का त्याच्यावर लेअर टाकत गेलो थोड़ द्याव द्याव तर कॉन्ट्रॅक्टर काम करून घेईल परंतु पावसाळ्यानंतर परत तिथं मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण होतील म्हणून कालावधीत थोडा थोडा जाऊन द्या द्यावं लागतोय तरी आम्हाला शहरातले जे काही उपनगरीय भाग आहेत तिथनं नाही का जे फोन येतात किंवा आमच्याकडे इकडे बुहेरी काम झाले आहेत आणि रस्ता खराब असल्याने आम्हाला जाण्या येण्याला अडचण येत आहे तर आम्ही तात्काळ त्याची दखल घेऊन लगेच संबंधित यंत्रणेला सूचना करतोय प्रोजेक्ट एक आपने आपने आ, चे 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 आपले प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट पण आहेत त्यांना देखील आमचा एक व्हॉट्सअपवर ग्रुप आहे त्याच्यावर रोजचे रोज फोटो येतात की रोड रिस्टोरेशनचे काम कुठे चालू आहेत आणि ते आपण म्हणजे क्वालिटीचे कामं होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो घनकचरा व्यवस्थापनाचे जे काय आहे तर त्याच्यामध्ये आपले काढलास नाक्याचे समोर आपण गेल्यानंतर जत रोडला आपले जवळजवळ पाच एकर जागा ही घनकचरा व्यवस्थापन केंद्र म्हणून आहे आपण तिथं ओल्या आणि सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया करतो सुक्या कचऱ्याच्या मध्ये एम आर एफ म्हणजे मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी आहे आणि ओल्या कचऱ्यामध्ये आपण त्याला कंपोस्टिंगसाठी करतोय आपल्याला विंडो कंपोस्टिंगसाठी आत्ताच आप एक आपला डीपीआर मंजूर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण सायंटिफिक पद्धतीने म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने ओल्या कचऱ्यावर कशी प्रक्रिया करता येईल जेणेकरून पर्यावरणाचा रस होणार नाही आणि त्याच्यातून खतापासून म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती कशी करता येईल याकडे आपलं कल आहे आपण लवकरात लवकर ते करत आहोत आपल्याला या माध्यमातून मला सगळ्या नागरिकांना आणि सांगलीकरांना आवाहन करायचं आहे की आपण कृपया नगरपालिकेच्या घंटागाडीला ओल्या आणि सुक्या कचऱ्याच्या प्रमाणात म्हणजे वेगळ्या विलगीकृत वे, कचरा द्या जर ऍट सोर्स सेग्रिगेशन जर असेल म्हणजे नागरिकांनी जर तसं आम्हाला सहकार्य केलं आणि कचरा वेगळा वेगळा दिला तर आम्हाला प्रक्रिया करायला सोपं पडतं होतंय काय की लोक एकाच डस्टबिनमध्ये ओला आणि सुका एकत्रित कचरा देत आहेत त्याच्यामुळं आमच्या सफाई कर्मचाऱ्यांचे देखील आरोग्य धोक्यात आहे आणि ओला आणि सुका कचऱ्याला नंतर वेगळं करणं आणि त्याच्यावर प्रक्रिया करणं हे थोडंसं जिक्रीचं होतंय तरी पण आम्ही आमच्या आरोग्य विभागाला सहा मय असे आरोग्य त्यांची तपासणी देखील करत आहोत त्यांना तसं प्रशिक्षण पण देत आहोत की त्यांनी या कचऱ्याचं व्यवस्थित विलगीकरण करून त्याच्यावर प्रक्रिया करावी